मस्त मस्त दिवसाची मस्त मस्त सुरुवात. आज खूपच उशीर झाला आहे खरं देवाला दिवा लावायला, पण म्हटलं आता रुटीन तर काही चुकवत नाही आपण, त्यामुळे हे ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाव मुखात अखंड राहू दे, आणि तुझे गोड नाव मुखात अखंड राहू दे. ओम शांती शांती शांती. मोरया बाप्पा मोरया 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 मोरया. भगवंत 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 भगवान म्हणजे भ म्हणजे भूमी, ग म्हणजे गगन, व म्हणजे वायू, आ म्हणजे आकाश आणि न म्हणजे नीर. भगवान भगवान भगवान. चला, अहो कसला कलर दिसायला लागलाय हा. मी आपला खराब दिसतोय कलर, काहीतरी गॉडी गॉडी दिसतोय म्हणून नेसायची सोडली होती साडी, पण छान वाटते नाही. हा पसारा मागचा राहू दे हा, काय प्रॉब्लेम नाही मला. बघू नका किंवा बघा काय चालतंय. हे बघा किती छान दिसतंय हे बघा. आणि ब्लाऊजचा गळा दाखवू का? हा बघा बोटनेक, आमच्या मावशींनी शिवलेला पहिला बोटनेक, म्हणून मग जरासं काहीतरी नाही, पण छान झालंय, मस्त दिसतंय. छान झालंय की नाही बघा. काय काय डिझाईन केली आहे इकडे इकडे काय काय. कारण कसं माहितीये का, ब्लाऊज पीस छोटं होतं, मग त्यामुळे हे असं डिझाईन केलं. छान आलंय नाही, चांगलं वाटतंय की. आणि एकदम प्लेन साडी, एकदम प्लेन. ह्याच्यातली एक मरून साडी घ्यायची आहे मला, मरून. गुलाबी आहे माझ्याकडे, पण ती काय की नेसली जाईना. हे बघा, हे फक्त 200 रुपयेचं आहे. हं, डिझायनर एक्झिबिशन लागलं होतं आमच्या इथे, त्याच्यात हे बघा मोरपीस. मी तुम्हाला म्हटलं की नाही, मोरपीस छानच दिसतो. आणि मोराचं पीस किंवा कृष्णाचं असं बासरी वगैरे घातलं की नाही, तुमच्या मनाला एक असा आनंद होतो आणि आपोआपच कृष्णाची भक्ती करावी असं वाटायला लागतं. म्हणजे म्हणतात ना की जे तुम्ही घालाल, ज्या पद्धतीचे घालाल तसं तुम्हाला वाटेल. इतकं तुम्हाला सांगते मस्त वाटतं ना. आणि कृष्णाची भक्ती करायची असेल तर तुम्हाला मस्तच करावी लागते, छानच करावं लागतं, छानच तुम्ही गोपिकाच व्हावं लागतं, हो की नाही. मस्त, किती सुंदर आहे बघा हे.
छान वाटतंय. चला आज काकांना गाजराचं लोणचं खायची इच्छा झाली. 2 गाजरं पकडून आणली ते, 3 आणली होती वाटतं, त्यातली एक खाल्लंय आम्ही दोघांनी आणि 2 गाजरं आता ठेवलेली आहेत, 3 आणली होती. तर आता गाजराचं लोणचं घालणारे माझ्या पद्धतीचं मस्त मस्त, माझ्या पद्धतीचं युनिकच असतं. तुम्हीच आता म्हणायला लागलाय आणि मी काय रेसिपी छान करते होय, काहीतरी सांगता तुम्ही, काहीतरी आपलं थातूर मातूर मी करत असते व्हिडिओसाठी आणि तुम्ही मला छान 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 म्हणून चढवायला लागलाय. नाही हो, मी काही छान रेसिपी करत नाही, तुम्ही मला उगाचच स्वयंपाकघरात ढकलू नका छान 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 म्हणून. उगाचच मला सांगता ही रेसिपी दाखवा, ती रेसिपी दाखवा. मग मी पण जरा हरभऱ्याच्या झाडावर चढते आणि असं काहीतरी शिकवते किंवा करायला बघते. ओ ते तसं काय म्हणू नका, मी काही फार छान करत नाही. आता ह्याच्यानंतर पुढचं वर्षभर असा आवाज असणारच, शेजारी बांधकाम चालू आहे. तर आता आपण गाजराचं लोणचं करणार आहोत. त्यासाठी आपण स्वच्छ धुवून पुसून ठेवलेलं आहे. त्यासाठी आपल्याला लागणाऱ्या वस्तू, आता ह्याच्यामध्ये गाजराच्या लोणच्यामध्ये आपल्याला लिंबू तरी पिळायला पाहिजे. माझ्याकडे लिंबू भरपूर आहेत, पण काकांनी आणून ठेवले ढीगभर आवळे, तुम्हालाही माहिती आहे, ते संपवणं चालू आहे. तर आता ही 2 गाजर बारीक चिरणार आणि हा आवळा त्यात घालणार आणि बाकीचं सगळं सुद्धा तुम्हाला सांगणार. तुम्ही आता म्हणताय ना मॅडम तुमच्या रेसिपी युनिक असतात, हे बघा आता येता येता काय घेऊन आले, गुळातील आलेपा, फार टेस्टी आहे हो. तुम्हाला गंमत सांगायची होती म्हणजे मी आता हे अशा गप्पा मारतच काम माझं गाजराचं एवढूसं, पण गप्पा ढीगभर आपला काय म्हणतात त्याला, नेहमीप्रमाणे आपला व्हिडिओ 20 मिनिटे, काय इलाज नाही बघा त्याला, स्वभावाला इलाज नाही. आणि तुम्हाला पण मी नुसती रेसिपी दाखवली तर चैन पडेल काय? नाही नाही, आपली ती चकमक चकमक व्हायला पाहिजे की दोघांच्यातली, है ना. तर आता हे कसं काढू मला काय कळेना बाबा, असं काढू काय? हां, काय घट्ट आहे तो. ती आपली शेतात उगवली, ही ग्रीन हाऊसची आहेत ना, ती अशीच असतात. ती शेतात उगवलेली असतात की नाही, ती फार छान असतात, पण एका दिवसात ती मऊ पडतात. आता ही काल आणून इथं ठेवली आहेत तरी आहेत तशी आहेत. परदेशात तर तुम्हाला सांगते, परवा माझ्या एका नातेवाईकाचा दातच तुटला हे खायला जाऊन. एकतर तिथं थंडी, प्रचंड थंडी, त्यामुळे सगळे पदार्थ कडक होऊन बसलेले असतात. आपल्याला सवयच असते ना विकत घेतली वस्तू की तोंडात टाकायची, तशी त्यानं ती तोंडात टाकलं गाजर आणि तुकडाच पडला दाताचा, गाजराचा नाहीच पडला, दाताचा मात्र तुडला. आणि तिथले डॉक्टर माहिती आहेत ना तुम्हाला, रात्री हॉस्पिटलला जावं लागलं इमर्जन्सीमध्ये, रक्त थांबेना, काय काय गोंधळ झाला आणि डॉक्टरांनी तात्पुरतं रक्त थांबवून दिलं आणि ट्रीटमेंटला काय सांगितलं माहिती आहे काय, 2 महिन्यांनी या. हे असं आहे बघा, परदेशची वारी करताय ना, म्हणजे आजारी पडायचं नाही तिथं, तसं नॉर्मल आजारी पडतच नाहीत कोणी, पण हे असलं काहीतरी झालं की डॉक्टर पाहिजेच की हो. मग त्यानंतर तिथल्यापेक्षा तो इथे आला, इथून ट्रीटमेंट करून 8 दिवसासाठीच आला, ट्रीटमेंट करून लगेच गेला. काय करायचं सांगा, इंडियात येऊन जाणं परवडतंय, कारण की सहन किती करणार ना. आणि तिथं काय सहन केलं की घ्या पॅरासिटामॉल, घ्या पॅरासिटामॉल, एवढी एकच औषध. आपल्याकडे कसं भरपूर औषध, तिकडं औषधच नाही, अशी अवस्था आहे. तुम्हाला माहिती आहे ना, परवा त्या एअर इंडियाचा एक हे झाला अपघात, त्याच्यात सुद्धा ती एक मुलगी, अर्थात ती त्याच्यात गेली, एअर इंडियाच्या त्या क्रॅशच्या ह्याच्यात ती गेली, पण तिच्या वडिलांनी सांगितलं की ती लंडनला चालली होती, तिचं शिक्षण झालं, त्यानंतर नोकरीसाठी ती थांबली तिथं, परंतु नोकरी लागली नव्हती. मग त्यानंतर ती इंडियात, म्हणजे तिथं तिचा ॲक्सिडेंट झाला लंडनमध्ये, हे सगळं बघितलेलं बरं का न्यूजमध्ये. ॲक्सिडेंट झाला आणि त्याच्यात तिचं हे जे हाड असतं ना तेच पार क्रॅश होऊन गेलं म्हणे. मग तिथल्या डॉक्टरांनी तात्पुरतं सगळं तिला करून दिलं तिथलं, आणि इमर्जन्सीमध्ये तिला खाता पिता येईल एवढं करून दिलं, पण तिचे पुढचे 4 आणि वरचे 4, 8 दात इम्प्लांट करावे लागले. इम्प्लांट म्हणजे माहिती आहे ना, ते स्क्रू घालतात आणि मग खाली त्याला दात लावतात तसं. मग तिथं त्यांनी सांगितलं लंडनमध्ये की नाही, ह्याला काय वेळ लागणार आहे आणि तुम्हाला एवढ्यात अपॉइंटमेंट मिळणार नाही. मग ती इंडियात आली, इंडियात तिनं 8 इम्प्लांट करून घेतले आणि चालली होती ती पुन्हा वर्क, म्हणजे तिला तोपर्यंत जॉबही मिळाला, ती चालली होती आणि ती काही जाऊ शकली नाही. शेवटी हे बघा, कुणाचं तीळ तांदूळ कुठं आहे माहीत नाही बघा, शेवटी हीच अवस्था म्हणाय, असंच बोलायला पाहिजे, ज्याचं तीळ तांदूळ जिथं आहे तिथंच असणार. तर ते <clears throat> गाजरावरून एवढ्या सगळ्या गोष्टी आठवल्या.
तर तुम्हाला मी तेच सांगत होते की तुम्ही मला म्हणता unique recipe, unique recipe, unique recipe वगैरे नसतात. ह्या मी माझ्या आईच्या, माझी आई ना पेरू दिसला की झालं बघा लगेच लोणचं घातलं, गाजर लोणचं घातलं, प्रत्येक गोष्टीचं ती मस्त लोणचं घालायची आई आमची. म्हणजे त्या बायका त्या काळात घालायच्याच वाटतं. आता ह्या रेसिपी चॅनलवाल्या सगळ्याजणी करतात म्हणून आपण करतो, होय का नाही? माझं चॅनल रेसिपी चॅनल नाही आहे हो, तुम्ही तसं काहीतरी म्हणत जाऊ नका मला, मॅडम हे छान करता ते छान करता, तुम्ही रेसिप्या छान दाखवता, तसं काही नाही हो. मी आपलं घरगुती खाण्यापिण्याला आपल्याला पोट भरीला जे असतं ना तेवढंच करते. बाकी मेरे को कुछ जमता नहीं, आवड़ता भी नहीं, मेरे को ज़्यादा आवड़ता भी नहीं. अब मैंने ये गाजर टुकड़े टुकड़े करके लिया है, बारीक बारीक टुकड़े किया है एकदम. अब ये गाजर मैं ये इस कुंडा में डालने वाली हूँ. तुमच्याही घरात चांगले चांगले कुंडे असतील तर ते बाहेर काढा. आपला घाणेरडा स्वभाव, फुटके तुटके सगळे कुंडे वापरायचे, माझ्यासारखाच स्वभाव तुमचा पण, काळे झालेले आणि सगळं हे असंच आहे असंच आहे. कोणतरी आल्यावर आता कोण येतंय आपल्या घरी, आपण रोज आहोत ते आपल्याला स्वतःला बघायला छान नाही का वाटत? काढा सगळी नवीन नवीन भांडी. म्हणून मी आज हे काढलंय बघा मस्त छान शोधून आणि घातलंय. आता मी तिथं देवळात गेले होते की नाही, देवाला दिवा लावायला जरा उशीरच झाला मला, पण लावायचा ते असं आहे. तिथल्या त्या मॅडम म्हणतात, एक मॅडम भेटल्या, त्या म्हटल्या अहो किती छान छान काय काय घालता हो तुम्ही, मी तुमचं चॅनल बघते. आणि म्हटल्या आम्हालाही घालावंसं वाटतंय हो तुमचं बघून, खरं आम्ही शिक्षकी पेशा आहे ना आमचा, त्यामुळं आम्ही नाही घालू शकत. म्हटलं झालाय ना आता रिटायर? होय हो, खरं आम्हाला अजून शिक्षक म्हणूनच बघतात सगळे, त्यामुळे आम्ही नाही घालू शकत. म्हटलं आता रिटायर झालाय ना, हाऊस पूर्ण करून घ्या असं मी सांगितलंय त्यांना. त्या म्हणले होय हो, तुम्हाला घातलेलं बघून आम्हाला एवढं छान वाटतंय, त्यामुळं घाला बिंदास्त. म्हटलं घरात सुना आल्या म्हटल्या दोन, म्हटलं सुना आम्हाला पण आहेत, आम्हाला दोन नातवंड पण आहेत. ओरडून घ्यायचं की त्यांच्याकडनं, काय हे काय घातलं होतं तुझ्या आईनं, असं त्यांच्यात भांडणं होत असतील की नवरा बायकोच्या. आम्हाला काय माहिती आता, आम्ही लक्षच देत नाही, कुठे कुठे लक्ष देत बसता हो. आपली हौस आपणच पूर्ण करून घ्यायची, आपणच हसायचं, आपण मस्त राहायचो, आपण आनंदी राहायचो.
आता तुम्हाला माहिती आहे का, आपण कोणीतरी मला म्हटलं बरं का, आजच्या बायका आजच्या सगळ्या गप्पा अशा रँडम काही पण मारणार आहे आपण, इकडून तिकडं उड्या मारत गप्पा मारणार आहे आपण. हे काय छान काढलं का नाही सगळं, यात घातलं का सगळं? आता याच्यात काय काय घालणार आहे दाखवते. हे काल मावशीनी, मेसवाल्या मावशीनी मिरचीचं लोणचं दिलेलं आहे. काय करायचं, त्याच्यात लिंबू आहे, सगळं आहे. थांबा जरा, लिंबू आहे, सगळं आहे. मिरचीचं लोणचं रोज कोण खातात काय? आज सांगितले त्यांना अजिबात द्यायचं नाही, मुळव्याध व्हायचं कुठं तर रोज खाऊन. तर आता हे मिरचीचं लोणचं मी यामध्ये ढकलून देणार, समजलं? हे याच्यात ढकललं. आणि काय काय ढकलणार आहे तुम्हाला सांगते. आंबटपणाला आवळा घातला, एवढी हळद घालणार आहे मी. मी जरा हळद खूप खाते, खूप म्हणजे खूप. आणि हळदीनं कडू बिडू काही लागत नाही. कुठं हल्लीच्या चवी चव असते काय. हळदीचं पण लोणचं एकदा घालूया काय आपण. आणि हे आहे हिंग, मस्त भरपूर हिंग, काय होत नाही, घाला त्याला, काय होत नाही. आणि काय घालणार आहोत आपण? तिखटाची पूड. तीनच गोष्टी घालते मी. हो, चौथी पण घालते, ग बसा जरा. हे तर घातली तिखटाची पूड, बास. चौथी मीठ, मीठ बाजारात जा नीट, मीठ, मीठ घातलं झालं. माझ्याकडे मोहरीची डाळ नाही, रोज मी हे सांगते तुम्हाला, माझ्याकडे मोहरीची डाळ नाही. आणायला काय होतंय हो जरा जाऊन दुकानात, ते राहिलं सगळं बाजूला. माझ्याकडे मोहरीची डाळ नाही. साखर घालू काय थोडीशी, चव छान लागेल काय? थांबा घालते आहे माझ्याकडे, कारण तुमच्यामध्ये मॅडम साखर, मॅडम साखर म्हणणारे मेंबर आहेत, त्यांना साखर लागतेच. मी साखर नाही घातली की सुरूच करतो, मॅडम साखर नाही घातली, <laughs> साखर नाही घातली. मध्ये मी ना फारच बारीक झालं होतं, त्यामुळे हे ब्लाऊज मला इतकं घाणेरडं बसत होतं की मी काढून फेकून दिलं होतं. म्हटलं आता कुणाला तरी देऊन टाकावं हे. म्हटलं द्यायच्या आधी शेवटचा टाटा बाय बाय करावा म्हणून घातलं तर एवढं फिटिंगला बसलंय. कुठल्या त्या नट्यांना कसे साड्या आणि ब्लाऊज बसतात की नाही तसं चपचपन. ही साडीच मी नेसत नव्हते बरं का, का माहिती आहे काय, कारण आमच्या इथल्या की नाही नगरपालिकेतल्या ज्या सफाई कामगार असतात की नाही त्यांच्या साडीचा कलर हा होता, हा मागच्या वर्षीचा. आणि काय व्हायचं माहिती आहे का, सकाळी आम्ही <laughs> वॉकिंगला जायचो तर एका बाईनं मला ओळखत नव्हती होती, तर तिनं मला हाक मारली, तिला वाटलं तिनं मला हाक मारली, तेव्हापासून ही साडी वर्षभर मी नेसलीच नाही.
अशी गंमत होते काही काही वेळेला. त्याच्या आदल्या वर्षी गुलाबी कलर होता त्यांचा, तो कलर तेव्हा घातला नाही. ह्या वेळेला अजून त्यांना कुठला कलर दिलेला नाही आहे. <laughs> अशी गंमत होते काही वेळेला. बऱ्याच वेळेला शाळेच्या शिक्षिकांशी पण आपला साडीचा हे सेम होतो नाही का, तसं झालं. माझी मज्जा मज्जा काहीतरी काय करणार. माझं लोणचं झालेलं आहे रेडी टू ईट. तुम्ही म्हणणार हे काय ह्याच्यात तुम्ही तेल बिल घालणार नाही? मी ह्याच्यात काय घालणार आहे माहिती आहे का? आता की नाही डब्यातनं आज आंब्याचं लोणचं येणार आहे आणि त्या आंब्याच्या लोणच्याला असतोय भरपूर खार म्हणायचं ना त्याला, गर म्हणायचं नाही, खार असतोय लोणच्याचा, तेल बिल भरपूर असतंय हो. तर मग ते सगळं चापून चुपून ह्याच्यात घालणार, समजलं? त्या आंब्याचं लोणचं खाणार आणि सगळा खालचा जो खार असतो ना तो मी ह्याच्यात म्हणजे आज आता हे असंच झाकून ठेवणार. मग नंतर ते <clears throat> नंतर डबा येईलच की, तर त्या डब्यातलं यामध्ये सगळा तो खार घालणार, ते सुद्धा दाखवेन बरं का मी. आणि नेमका आज आता मावशींनी तो दिला नाही लोणचं, तर मग उद्या, म्हणजे मग उद्या साडी चेंज झालेली असणार, तुम्हाला आधीच सांगते. 2 टप्प्यात होणार मग आपला हा व्हिडिओ, चालेल ना तुम्हाला? <clears throat> कारण की त्या लोणच्याचा खारीपर्यंत हाच ड्रेसअप मी ठेवू शकत नाही ना, त्यासाठी. तर कसा झाला एकूण, छान झाला काय बघा, मस्त झालं का लोणचं? चला मस्त आंबटा, आता ह्याला पाणी सुटेल मस्त पैकी. चलो झाकून ठेवूया. असं काहीतरी युनिक रेसिपी आपण करत असतो आणि खात असतो. खावा, एन्जॉय करा. जेवढं तुम्ही छान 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 खाल, म्हणजे विकतचं नव्हे, हाय कॅलरी नव्हे, प्रोसेस्ड फूड नव्हे, कळलं का? जेवढं तुम्ही ह्या गोष्टी वेगळ्या वेगळ्या खाल तेवढं तुमच्या शरीराला किती चांगलं आहे मला माहीत नाही, कारण प्रत्येकाच्या शरीराची डायजेशन पॉवर वेगळी आहे, परंतु मनाला मात्र खूप छान वाटतं. आनंदम आनंदम सुखानंदम.